हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही मागील एक अपडेट दिली होती मान्सूनबाबत.
हं, हं, हं.
तर मान्सून अंदमानामध्ये लवकर दाखल होणार अशी तुम्ही अपडेट दिली होती आणि तुम्ही त्यामध्ये सांगितलं होतं की एक अडथळा येणार त्या मान्सून बाबा मान्सूनसाठी.
हो.
तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक शक्ती नावाचं एक चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे, तर त्याबद्दल सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण अपडेट द्यावी सर.
हं, हं. नक्कीच. Sachin Thakare two point zero हे यूट्यूब चॅनल तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेशी रजिस्टर आहे. त्यामुळे ताज्या घडामोडी आणि शेतकऱ्यांच्या प्रत्येक जिल्ह्यांचा वेगवान आढावा या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळत जातील. मागच्या जुन्या रेकॉर्डिंग्स किंवा शेतकऱ्यांना फसवे मेसेज या चॅनलच्या मार्फत मिळत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आवर्जून या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपण कुठल्याही जिल्ह्याचे असाल तर कमेंट करायला विसरू नका. आणि बघूयात आपण आजचा घडामोडीचा अंदाज. काळामध्ये आपण जवळपास कुठलीही लॉंग टर्म जी अपडेट असते सचिन सर, तुम्हाला ह्या गोष्टी माहीत आहे.
हो हो.
हं? आज शेतकऱ्यांनी फक्त आपले जे ऑडिओ असतील किंवा कुठल्याही माध्यमांशी आपण जो संवाद केलेला आहे तो शेवटपर्यंत ऐकला तर सगळ्या गोष्टी समजून जातात, कमेंट करायची सुद्धा गरज पडत नाहीये.
हो हो. बरोबर.
तर बघा, राज्यामध्ये सध्या अवकाळी बरसतोय. मागील आठ दिवसापासून त्याचा जोरही दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आजच्या डेटला आपण सर्वप्रथम आजची सतरा मेची कंडिशन पाहूयात आणि शक्ती चक्रीवादळाचा जो भयंकर प्रभाव आहे त्याबद्दलही बोलूयात. ठीक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना दोन्ही गोष्टी समजून येतील.
हं, हो. हं, हं.
तर आजही अवकाळी गरमीची लेवल आणि सगळ्या गोष्टी, विजांचा कडकडाट ह्या सगळ्या प्रकार आज सुद्धा घडणार आहेत.
हो.
राज्यातला जो अवकाळीचा तडाखा आहे तो जरी व्याप्ती कमी करत असला तरी तो बरसण्याची जी तीव्रता आहे ती विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल आणि दक्षिण महाराष्ट्र असेल या चारही विभागामध्ये पंचवीस पस्तीस टक्क्यांची टक्केवारी संग सह घेऊन तो वळणं भरेपर्यंत बरसत आहे. तर काही ठिकाणी त्या पावसाची वितरण सुद्धा पेनवणी का होईना होते आहे.
हो हो.
तर साहजिकच आहे हे सत्र राज्यात व जवळपास एक महिना म्हणजे तीस मे पर्यंत कंटिन्यू चालणार आहे. त्यातच बावीस तेवीसच्या दरम्यान अरबी समुद्रामध्ये सायक्लॉनिक सिस्टीम आणि बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लॉनिक सिस्टीम हे दोन्ही उपसागरामध्ये तयार होते आहे.
हो.
त्यामुळे बावीस तेवीसच्या कालखंडामध्ये केरळ लगत मान्सून आपला धडकण्याचे चान्सेस दिसत आहेत. आज आताची कंडिशन जर आपण बघितली, मागच्या बहात्तर तासामध्ये त्यांनी अंदमान निकोबार पूर्ण केला आहे. त्यानंतर तो श्रीलंका मार्गे मा भारतामध्ये येण्यासाठी तो सज्ज आहे. अरबी समुद्रात तो दाखल झाला आहे.
हं, हं.
पण त्यानंतर केरळामध्ये दाखल होण्यासाठी अवघ्या पाच ते सहा दिवसाचा कालावधी तो कोणत्याही क्षणी तो जाहीर होऊ शकतो की मान्सून केरळात आलाय म्हणून. ठीक आहे.
हो हो. हं.
पण ह्या गोष्टी आपण पाहतोय, गरमीची लेवल, मान्सूनचे मोसमी वाऱ्याची जी स्पीड आहे आणि त्यामुळे होणाऱ्या ज्या हालचाली आहेत त्याचं सायक्लॉनिक सिस्टममध्ये म्हणजे चक्रीवादळामध्ये ते निर्माण होऊ शकतं.
हं.
चक्रीवादळाला आपण किंवा कुठलाही खाजगी हवामान अभ्यासक नाव देऊ शकत नाही. तो जागतिक संस्थेचा आणि आपल्या भारताशी संबंधित असलेला I am D संस्थेचा तो अधिकार आहे. त्यामुळे याचं नाव शक्ती पडलेलं आहे.
हो, बरोबर आहे.
तर तुम्ही ही माहिती गुगलवर सुद्धा सर्च करून बघू शकता की हवामान हवामान संदर्भामध्ये की आपण हे जे हवामानाचे नावे आहेत, कारण की हवामान साक्षरतेचा हा विषय सुद्धा आहे की शेतकऱ्यांना पण कळायला पाहिजे की हे नाव कोणी देऊ शकतं.
हो.
तर हा विषय झाला इथे. तर ह्या सायक्लॉनिक सिस्टीमचा मान्सूनवरती परिणाम होऊ शकतो, मान्सून भरकटू शकतो किंवा कोकण किनारपट्टीसारख्या भागांमध्ये हा मुसळधार ते अतिमुसळधार वादळी वाऱ्यासह बरसू शकतो.
हां.
यामध्ये हवामान अंदाजामध्ये आपण शेतकऱ्यांना नुकसान होण्या अगोदर सुद्धा पूर्वकल्पना देणार आहोत. ज्या शेतकऱ्यांची आंबा बागायत असेल किंवा कुठल्याही प्रकारचं शेतकरी मुंबई कोकण किनारपट्टी या भागामधला शेतकरी असेल तर त्यांनी त्यांच्या नियोजन तयारीमध्ये हे काम करायचं आहे. तर ह्या सायक्लॉनिक सिस्टीमचा परिणाम मान्सूनवरती काही प्रमाणात होईल. मान्सून आल्याच्या नंतर कुठल्या तरी दिशेला तो निघून जाईल, कारण की सायक्लॉन सिस्टम अजून बनायची बाकी आहे, तर त्याची दिशा देखील ठरली जाईल. तर त्या दिशेनुसार हा मान्सून किती कालावधीसाठी जूनमध्ये एंट्री मारेल, कोणत्या तारखेला मारेल हे सुद्धा आपण या स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करेल.
हो.
तर बघा, आता हा जर केरळमध्ये बावीस तेवीस किंवा चोवीस तारखेच्या आसपास धडकला, तिथनं महाराष्ट्रामध्ये येण्या अगोदर कर्नाटक ओलांडायला लागतो, त्यानंतर त्याला पाच सहा दिवस सहज लागतात, कारण की सायक्लॉन बनणार आहे.
हो.
तर त्यानंतर महाराष्ट्रात तो प्रवेश करेल जवळपास जूनच्या पहिल्या आठवड्यात, कोणत्याही एका तारखेला पाच सहा जूनच्या आसपास तो करेल. त्यानंतर महाराष्ट्र व्यापण्यासाठी त्याला अवधी लागतो चार दिवसाचा, कारण की कोकण किनारपट्टीवरती तो चार दिवस सहज रमतो. आजच्या दहा वर्षाचा रेकॉर्ड जर चेक केला तर ते सत्यता आहे आहे आणि मॉडेलवरती देखील ते व्यक्त केले जात आहे की अशा पद्धतीने तो रमू शकतो. त्यामुळे आपण पहिल्यापासून ज्या तारखेवरती भर ठेवला तो म्हणजे अकरा जूनवरती. तर अकरा जूनच्या दोन दिवस अगोदर किंवा दोन एक दोन दिवस नंतर हा मान्सून महाराष्ट्रामध्ये बरसायला सुरुवात करणार आहे. पण शेतकऱ्यांना एक विनंती असेल की सध्याच्या काळामध्ये धोधो बरसत असलेला अवकाळीचा पाऊस जो आहे त्या पावसावरती ओल चांगली झालेली आहे. जवळपास महाराष्ट्राच्या तीस टक्के भागांमध्ये वाहुनी पाऊस झाला आहे, तर उर्वरित भागांना पोट भरेल असे कंडिशन दोन ते तीन टक्के भागात झालेली आहे. तर त्यानंतर उरलेला जो भाग होता पंधरा ते वीस टक्के, तर या भागामध्ये पेरवणी तर किंवा थोडाफार आपली नांगरट वगैरे शाफ होईल अशा कंडिशनचा पाऊस झाला आहे. तर चाळीस टक्के भागांमध्ये फक्त पत्रावून पाणी वगळलं एवढीच कंडिशन आहे तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत. याची नोंद देखील आपण विविध व्हॉट्सअपच्या माध्यमातून करून घेतली आहे.
हो हो.
त्यामुळे मान्सून जोपर्यंत आपल्याकडे ऐंशी एम एम किंवा शंभर एम एम बरसत नाहीये तोपर्यंत पेरण्या करणं हे देखील धोकादायक ठरू शकतं. कारण की यानंतर सुद्धा मान्सून आल्याच्या नंतर सुद्धा जी सायक्लोन सिस्टीम आता ह्या महिन्यात बनते ती पुढच्या महिन्यात सुद्धा एक अडथळा मॉडेलनुसार व्यक्त होते. त्या अडथळ्याबद्दल हा अडथळा पूर्ण झाल्याच्याबद्दल माहिती घेऊयात. तर शक्ती वादळाबद्दल किंवा शक्तीच्या परिणामाबद्दल अजूनही काही कमेंट्स असतील तर पुढच्या रेकॉर्डिंग नंतर आपण त्याचा उल्लेख देखील करूयात. तत्पूर्वी आपण जो अवकाळीचा अलर्ट सांगितला आजच्या सतरा आणि अठराला, त्यामध्ये विदर्भाचे बुलढाणा जिल्हा काही ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, सांगली सोलापूर हा देखील भाग आहे. पुणे कोकण किनारपट्टी तर नक्कीच आहे. परभणी जालना परिसर, जिंतूर मंठा परिसर, अंबड परिसर, घनसावंगी पट्टा सुद्धा आहे. त्यानंतर इकडे जिंतूर सेलू, मानवत, माजलगाव पट्टा, परळी वैजनाथ, केज, अंबाजोगाई पट्टा, श्रीरामपाल आणि नांदेडच्या दक्षिण पूर्व भागांमध्ये सुद्धा आजचा हा पाऊस आहे.
हं.
तर कंडिशन वाशिम हिंगोलीची सुद्धा त्याच पद्धतीने आहे, पण टक्केवारी वाशिम हिंगोलीच्या भागांना ही दहा ते बारा टक्क्यावरती येऊन पोहोचते आहे, कारण की या भागामध्ये वातावरण सक्रिय होते आणि तो निष्क्रिय व्हायला वेळ लागत नाहीये. त्यामुळे शेतकरी समजदार आहे, ह्या गोष्टी समजून घेतोय, कारण की व्याप्ती फक्त पंधरा ते वीस टक्के एवढीच त्याची मर्यादित आहे. तर आजच्या सतरा मे पेक्षा ऐकून घ्या ठाकरे सर, आजच्या सतरा मे पेक्षा उद्याची अठरा तारीख ही थोडी क्रॉस दिशा बदलून जरी असली म्हणजे याच्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र साठ ते पासष्ट टक्क्यावरती पुन्हा एकदा त्याची लेवल वाढणार आहे.
आणि हं.
म्हणजे पस्तीस टक्के भागांना होण्याचे चान्सेस कमी जरी असले तरी पासष्ट टक्के भागांमध्ये हे चान्सेस अधिकरित्या पाहायला मिळतात आणि तोच दक्षिण महाराष्ट्राचा पट्टा, पश्चिम महाराष्ट्राचा नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा भाग, जळगावचा बहुतांश भाग आणि मराठवाडा बऱ्याच ठिकाणी उद्याच्या अठरा तारखेला देखील अवकाळी वाढतोय आहे.
हं, हं, हं.
हम्म.
आणि सर तुम्ही मागील एक अंदाज दिला होता दोन दिवसापूर्वी आणि त्यामध्ये आपण जिल्हे व गावांची नावे सांगितली होती, तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या भागामध्ये शंभर टक्के पाऊस झालेला आहे.
हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच.
आणि सर आता असे बरेचसे शेतकरी मित्र मित्र म्हणत होते की मान्सून समजा महाराष्ट्रामध्ये किती तारखेला दाखल होणार, त्यांचा असा प्रश्न होता.
आता त्या प्रश्नाचं उत्तर आपण रेकॉर्डिंगमध्ये ऑलरेडी दिलेलं आहे. महाराष्ट्रात तो लवकर दाखल होईल, पण महाराष्ट्र दाखल होणं आणि त्याला महाराष्ट्राला व्यापणं याचे दोन प्रकार असतात. मुंबई कोकण किनारपट्टीवरती मान्सून सहज चार पाच दिवस रमतो आणि तिथून बरसल्याच्या नंतर मग महाराष्ट्राकडे त्याची धाव चलते.
हं.
त्यानंतर कमी दाबाचा पट्ट्याचा विषय आलाय, तो किती तीव्र आहे आणि कमी दाबाच्या पट्ट्यावरती अवलंबून असतो की महाराष्ट्र किती व्यापणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या ह्या प्रश्नाचं ऑलरेडी उत्तर आपण दिलेलं आहे.
ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.